मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत कला आणि अद्वैतचा गोंधळ झालेला असतो. गोंधळचा कार्यक्रम झालेला असतो. तेवढ्यातच तिथे पत्रकार येतात आणि पत्रकार विचारत असतात, सर आम्हाला तुमच्या दोघांचे फोटो हवेत. तर अद्वैत हा कलाजवळ जातो आणि म्हणत असतो, मुकाट्याने फोटो काढायला चल. तर कलाही विचार करते आणि म्हणत असते, तू मला जर नीट विचारलं तरच मी फोटो काढायला येईल, असं म्हणतच तिला अद्वैतचा माज उतरवायचा असतो. तर अद्वैतचा नाईलाज असतो, कारण तिथे पत्रकार असल्यामुळे अद्वैत काहीही बोलू शकत नसतो. त्याच्यामुळे अद्वैत कलाने जे म्हटलं तेच बोलत असतो आणि म्हणत असतो, कला प्लीज माझ्यासोबत फोटो काढायला येशील का, असं प्रेमाने विचारत असतो. तर ते ऐकून कला मात्र खूपच खुश होते आणि कला ही अद्वैतसोबत फोटो काढायला तयार होते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.